नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्स मधून खळबळजनक बातमी. अमरावतीत बॉम्बच्या खोट्या माहितीने पोलिसांची धावपळ. उत्तर प्रदेशात सत्तावीस वर्षीय तरुण गणेश तिवारी अटक. अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अमरावतीत गणेश माधवप्रसाद तिवारी, वय सत्तावीस, मूळचा प्रतापगड, उत्तर प्रदेश, याला पोलिसांनी अटक केली. त्याने सात, आठ आणि अकरा जुलैला चार खोटे कॉल करून सरोज चौक टॉकीज परिसरात बॉम्ब असल्याची अफवा पसरवली. केक दुकानात सेल्समॅन असलेला गणेश कॉल करून पोलिसांची धावपळ आणि नागरिकांमध्ये भीती पाहायचा. कॉल नंतर मोबाईल बंद करत असल्याने पोलिसांना त्याचा शोध लागत नव्हता. शुक्रवारी सकाळी त्याने पुन्हा कॉल केला आणि पोलिसांना प्रतिउत्तर देत तो परिसरात असल्याचे सांगितले, ज्याच्यामुळे तो अटक झाला. पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी सांगितले, कौटुंबिक तणावामुळे गणेश असे वागत असावा, पण सखोल चौकशी सुरू आहे. त्याच्या विरुद्ध गंभीर गुन्हे दाखल झाले आहेत. या प्रकरणाचा तपास काय उलगडणार? अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडले राहा. धन्यवाद.